नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे GK आणि करंट अफेअर्सचे प्रश्न कव्हर करणार आहोत. यामधले GKचे प्रश्न आपण गेल्या वर्षीच्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिकांमधून घेतलेले आहेत. सोबतच करंट अफेअर्सचे प्रश्न आपण डेली बेसिसवर घेतलेले आहेत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचे वैज्ञानिक नाव काय आहे? सायंटिफिक नेम किंवा शास्त्रीय नाव काय आहे? तर उत्तर कमेंट करायचं येत असेल तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, राटुफा इंडिका. ठीक आहे, महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचं वैज्ञानिक नाव आहे राटुफा इंडिका. ठीक आहे, आता राज्य प्राणी कोणता आहे आपला? तर शेकरू. ठीक आहे, शेकरू खार ही आपल्या महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. मोस्टली भीमाशंकर अभयारण्यामध्ये भेटतो हा प्राणी. ठीक आहे, आता हाच प्रश्न जर राज्य फुलपाखरासाठी विचारला तर आपलं राज्य फुलपाखरू आहे बघा ब्लू मॉर्मन, ज्याला राणी पाकोळी असं देखील म्हटलं जातं. याचं शास्त्रीय नाव आहे पॅपिलिओ पॉलिमनेस्टर. ठीक आहे, पॅपिलिओ पॉलिमनेस्टर असं आपल्या राज्य फुलपाखराचं शास्त्रीय नाव आहे. जर प्रश्न राज्य फुलासाठी विचारला तर आपलं राज्य फुल आहे तामन, ज्याला मोठा बोंडारा किंवा जारूळ देखील म्हटलं जातं. तर याला बघा शास्त्रीय नाव आहे लॅगरस्ट्रोमिया स्पेसिओसा किंवा रेजिनाय. ठीक आहे, लॅगरस्ट्रोमिया स्पेसिओसा किंवा लॅगरस्ट्रोमिया रेजिनाय हे शास्त्रीय नाव आहे आपल्या राज्य फुलाचं. महाराष्ट्राचं राज्यगीत आहे गर्जा महाराष्ट्र माझा. राज्य हत्यार आहे दांडपट्टा. राज्य झाड आहे आंबा. राज्यमाता आहे देशी गाय. ठीक आहे, देशी गायचं शास्त्रीय नाव आहे बोस इंडिकस. ओके, जर प्रश्न विचारला महाराष्ट्राच्या राज्यमातेचे शास्त्रीय नाव काय आहे तर बोस इंडिकस. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण रिव्हिजन घेणार आहोत, जेणेकरून या व्हिडिओतील किती प्रश्न तुम्हाला पाठ झालेले आहेत हे समजण्यास मदत होईल. पुढील प्रश्न आहे बघा, पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव काय आहे? काय आहे तर नाथसागर. ठीक आहे, पैठण येथील जायकवाडी जलाशयाचं नाव आहे नाथसागर. आता हे जे धरण आहे जायकवाडी, हे गोदावरी नदीवर बांधण्यात आलेलं आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण या ठिकाणी आहे. ठीक आहे, या धरणाच्या परिसरात एक उद्यान आहे ज्याचं नाव आहे संत ज्ञानेश्वर उद्यान. हा प्रश्न गेल्या वर्षी विचारलेला आहे 2-3 जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, संत ज्ञानेश्वर उद्यान आहे या धरणाच्या परिसरामध्ये. ठीक आहे, आता या ठिकाणी यशवंत सागर आहे बघा, हा जो डॅम आहे तो मध्य प्रदेशात इंदोरमध्ये गंभीर नदीवर बांधण्यात आलेला आहे. गोविंद सागर हिमाचल प्रदेशमध्ये एक मानवनिर्मित सरोवर आहे. शिवसागर बघा आपल्या महाराष्ट्रात साताऱ्यामध्ये असलेल्या कोयना धरणाच्या जलाशयात शिवसागर म्हटलं जायचं, आता ते शिवाजी सागर म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, शिवसागर शिवाजी सागर दोन्ही कोयना धरणाची नावं आहेत.
त्यानंतरचा प्रश्न आहे, बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? वर्धा. ठीक आहे, या ठिकाणी पर्याय क्रमांक डी वर्धा उत्तर असणार आहे. या ठिकाणी मित्रांनो बोर नदी वाहते. ठीक आहे, बोर नदी वाहते या ठिकाणी. हा भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे. जर प्रश्न विचारला भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प कोणता, तर बोर व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, आता व्याघ्र प्रकल्प आहे तर याच्याशी रिलेटेड एक प्रश्न, तो म्हणजे प्रोजेक्ट टायगरची सुरुवात भारतात कधी झाली? तर प्रोजेक्ट टायगरची सुरुवात भारतामध्ये 1973मध्ये झालेली आहे. आता प्रोजेक्ट चिताची देखील सुरुवात झाली होती, ती 2022मध्ये झालेली आहे. ठीक आहे, प्रोजेक्ट चिताची सुरुवात भारतात कधी झाली? 2022मध्ये. आता एक प्रश्न तुमच्यासाठी, तो म्हणजे भारतामध्ये चिता ही प्रजात केव्हा नामशेष झाली? कमेंट करून सांगायचं आहे. कोणत्या वर्षी पूर्णपणे चिता नाहीसा झाला भारतामध्ये, कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे स्टेशन नाही? ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे स्टेशन नाही? कोणत्या ठिकाणी नाही? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी यापैकी नाही, कारण दिलेल्या तिन्ही पर्यायांमध्ये रेल्वे स्टेशन आहे, म्हणजे तिन्ही ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे. त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक सी 26 जुलै. दरवर्षी 26 जुलै हा जो दिवस आहे तो कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. तर कारगिल युद्ध जे आहे ते 1999मध्ये झालं होतं. वर्ष लक्षात ठेवायचं, ठीक आहे. 1999मध्ये हे युद्ध झालं होतं. कारगिल हे जे ठिकाण आहे ते जम्मू काश्मीरमध्ये आहे. ओके, तर पाकिस्तानने भारतीय सीमांमध्ये घुसखोरी करून आपल्या काही भूमीच्या भागावर स्वतःचा कब्जा करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपल्या सैन्याने त्यांचं हे स्वप्न पायदळी तुडवून टाकलेलं आणि आपला भारत या युद्धामध्ये विजयी झाला होता. हे युद्ध पाकिस्तानच्या या घुसखोरीमुळे झालं होतं. ठीक आहे, कारगिलचं युद्ध 1999मध्ये झालं होतं, ज्याच्यामध्ये आपल्या भारताचा विजय झालेला आहे. ठीक आहे, 26 जुलै या दिवशी, म्हणून हा दिवस दरवर्षी कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. आता या ठिकाणी 21 ऑक्टोबर आहे, या दिवशी दरवर्षी भारतामध्ये पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो हा दिवस. 15 डिसेंबर आहे बघा, 15 डिसेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय चहा दिन म्हणून साजरा केला जातो. 11 जुलै हा दिवस जागतिक लोकसंख्या दिन म्हणून साजरा केला जातो. सर्व महत्त्वाचे प्रश्न आहेत. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे बघा, अशा प्रकारचे प्रश्न गेल्या वर्षी विचारलेले आहेत. ए चंपारण्य सत्याग्रह, बी साराबंदी चळवळ, सी दांडी यात्रा, डी असहकार आंदोलन यांना वर्षानुसार प्रथम ते शेवट अशा क्रमाने लावायचं आहे. तर आता या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक ए, ABDC. ठीक आहे, ABDC ऑप्शननुसार आपण उत्तर या ठिकाणी काढलेले आहे बघा. तर ABDC म्हणजेच बघा चंपारण्य हा जो सत्याग्रह आहे तो 1917मध्ये झाला होता. ठीक आहे, चंपारण्य सर्वात अगोदर झालेला आहे. साराबंदीची चळवळ जी खेडा या ठिकाणी झाली होती ती 1918मध्ये झालेली आहे, म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर साराबंदी चळवळ खेडा असणार आहे. असहकार चळवळ जी आहे ती 1920मध्ये झाली होती, तिसऱ्या क्रमांकावर असणार आहे. आणि दांडी यात्रा 1930मध्ये सुरू झाली होती. ठीक आहे, 1930. तर अशा प्रकारे चंपारण्य सत्याग्रह, साराबंदी चळवळ, त्यानंतर असहकार चळवळ आणि मग दांडी यात्रा. तर ABDC असं आपलं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले? खूप वेळा विचारलेला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक बी, असहकार चळवळ. हे चौरी चौरा घटनेने संपुष्टात आलं होतं किंवा बंद झालं होतं. ठीक आहे, आता काय नेमकं घडलं होतं तर असहकार चळवळीदरम्यान पोलिसांनी शेतकरी आंदोलकांवर अत्याचार केला आणि याचा विरोध म्हणून शेतकऱ्यांनी 4 फेब्रुवारी 1922, ठीक आहे, 4 फेब्रुवारी 1922, पण काही स्रोतानुसार तारीख 5 देखील आहे. ठीक आहे, या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, काही स्रोतानुसार 5 फेब्रुवारी 1922, पण मोस्टली बऱ्याच ठिकाणी 4 फेब्रुवारी 1922 हा दिवस आहे. तर या दिवशी उत्तर प्रदेशमधील चौरी चौरा येथील पोलीस ठाण्याला आग लावली आंदोलकांनी. ठीक आहे, ज्यामध्ये बरेच पोलीस मृत्युमुखी पडले आणि या हिंसेमुळे गांधीजींनी ही चळवळ बंद केली होती. ठीक आहे, तर अशा प्रकारे चौरी चौरा या घटनेने असहकार आंदोलन संपुष्टात आले होते. प्रश्न विचारला जातो, चौरी चौरा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे, लखनौ जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या ग्रंथातून घेतले आहे? तर हे मुंडक उपनिषदामधून घेतलेले आहे, सत्यमेव जयते. ठीक आहे, मुंडक उपनिषद. मित्रांनो, उपनिषदांची संख्या साधारणतः 200 पेक्षा जास्त आहे. ठीक आहे, 200 प्लस आहेत, पण पारंपरिकपणे ज्ञात जे उपनिषद आहेत ते 108 आहेत. हा प्रश्न विचारलेला आहे परीक्षेमध्ये. ठीक आहे, उपनिषदांची संख्या किती आहे? तर 108 हे पारंपरिक ज्ञात उपनिषद आहेत. त्यानंतरचा प्रश्न, पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? कशासाठी प्रसिद्ध आहे? तर या ठिकाणी वरीलपैकी सर्व म्हणजेच स्ट्रॉबेरी शेती, साहसी खेळ, निवासी शाळा यांच्यासाठी प्रसिद्ध आहे पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण. महाराष्ट्रामध्ये बघा कुठे आहे? तर या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये हे पाचगणी थंड हवेचं ठिकाण आहे.
त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती प्राथमिक आर्थिक क्रिया नाही? ठीक आहे, कोणती? तर या ठिकाणी दिलेले पर्याय जे आहेत ते सर्व प्राथमिक आर्थिक क्रियेचे असल्यामुळे पर्याय क्रमांक डी यापैकी नाही हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, मासेमारी, शेती, खाणकाम हे तिन्ही ऑप्शन प्राथमिक आर्थिक क्रिया आहेत. आता प्राथमिक आर्थिक क्रिया म्हणजे काय? तर ज्या आर्थिक क्रिया थेट निसर्गातून संसाधने गोळा करणे किंवा काढणे किंवा कापणे यावर अवलंबून असतात त्यांना प्राथमिक आर्थिक क्रिया म्हणतात. म्हणजे थेट निसर्गावर अवलंबून असतात. ठीक आहे, या क्रिया, तर यांना प्राथमिक आर्थिक क्रिया म्हटलं जातं. आणि या तिन्ही ज्या क्रिया आहेत त्या निसर्गावरच अवलंबून आहेत दिलेल्या ऑप्शनमध्ये, त्यामुळे या प्राथमिक आर्थिक क्रिया असल्यामुळे पर्याय क्रमांक डी यापैकी नाही हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? कोणता नाही? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी टीन हा जो धातू आहे तो चुंबकीय पदार्थ नाही. पुढील प्रश्न आहे, वेन्ना, कोयना, भीमा, पंचगंगा, येरळा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक बी कृष्णा. ठीक आहे, वेन्ना, कोयना, भीमा, पंचगंगा, येरळा या ज्या नद्या आहेत त्या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. आता कृष्णा नदीचा उगम जर विचारला तर सातारा येथील महाबळेश्वर या ठिकाणी होतो. कृष्णा नदीची लांबी सुमारे 1400 किलोमीटर आहे. ठीक आहे, 1400 किलोमीटर लांबी आहे. ही नदी शेवटी कुठे मिळते? तर बंगालच्या उपसागरात जाऊन भेटते. ठीक आहे, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यांमधून वाहते आणि शेवटी बंगालच्या उपसागरास मिळते. त्यानंतर प्रश्न आहे बघा, ए बक्सारचं युद्ध, बी प्लासीचं युद्ध, सी तिसरे पानिपत युद्ध, डी चौथे इंग्रज मैसूर युद्ध. पूर्वीपासून अलीकडच्या काळानुसार मांडणी करा. मित्रांनो, असे प्रश्न गेल्या वर्षी विचारलेले आहेत, त्या दृष्टीने आपण हे प्रश्न कव्हर करत आहोत. ठीक आहे, आता या ठिकाणी आपल्याला माहीत पाहिजे कोणतं युद्ध केव्हा झालेलं आहे. तर या ठिकाणी बघा, बक्सारचं जे युद्ध आहे ते कधी झालं होतं? तर 1764मध्ये. ठीक आहे, 1764मध्ये बक्सारचं युद्ध झालं होतं. त्यानंतर आहे बघा, प्लासीचं युद्ध कधी झालं होतं? 1757मध्ये झालं होतं. 1757. ठीक आहे, 1757मध्ये प्लासीचं युद्ध झालं होतं. त्यानंतर बघा आहे तिसरं पानिपत जे युद्ध आहे, तिसरं पानिपत युद्ध ते 1764मध्ये झालं होतं. सॉरी, या ठिकाणी करेक्शन करायचं आहे बघा. या ठिकाणी बक्सरचं जे युद्ध आहे ते कधी झालं होतं? तर 1764ला झालं होतं. बरोबर आहे, 1764ला बक्सरचं युद्ध झालं होतं.
त्यानंतर प्लासीचं जे युद्ध आहे ते 1757मध्ये झालं होतं, ते देखील आपलं बरोबर आहे. त्यानंतर आहे बघा तिसरे पानिपत युद्ध. तिसरं पानिपत जे युद्ध आहे ते 1761मध्ये झालं होतं. ठीक आहे, 1761मध्ये झालं होतं. आणि त्यानंतर आहे चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध, हे 1798 ते 99मध्ये झालं होतं. ठीक आहे, 1798 99. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा आपलं उत्तर असणार आहे BCAD. ठीक आहे, BCAD option D. ठीक आहे, सर्वात आधी काय झालेलं आहे? प्लासीचं युद्ध, त्यानंतर झालेलं आहे तिसरं पानिपत युद्ध, त्यानंतर झालेलं आहे बक्सरचं युद्ध, त्यानंतर झालेलं आहे चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध. त्यानंतरचा प्रश्न आहे, नक्षल विरोधी अभियानासाठी गडचिरोली पोलीस दलाचे विशेषकृत दल कोणते आहे? कोणते आहे? तर C60. ठीक आहे, C60 हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये स्थापन झालेले एक विशेषकृत दल आहे, जे नक्षल विरोधी अभियानासाठी स्थापन करण्यात आलं होतं. कोणी केलं होतं? KP Raghuvanshi यांनी 1990मध्ये. ठीक आहे, 1990. आता काही स्रोतानुसार वर्ष 1992 देखील दाखवलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. 1990मध्ये याची स्थापना KP Raghuvanshi यांनी केलेली आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, श्रीमद दासबोध व मनाचे श्लोक कोणी लिहिलेले आहेत? खूप वेळा विचारलेला प्रश्न पोलीस भरतीमध्ये. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, समर्थ रामदास. ठीक आहे, श्रीमद दासबोध, मनाचे श्लोक, करुणाष्टके, मंगलाष्टके हे जे लिहिलेलं आहे ते समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेलं आहे. सोबतच जी आरती आहे आपण म्हणतो गणपतीची सुखकर्ता दुःखहर्ता, ती देखील समर्थ रामदासांनीच लिहिलेली आहे. ठीक आहे, समर्थ रामदास यांचा जन्म झाला होता बघा जांब या ठिकाणी जालना जिल्ह्यामध्ये 1608मध्ये. ठीक आहे, 1608मध्ये जांब जालना या ठिकाणी जन्म झाला होता. ठीक आहे, त्यांची समाधी आहे सज्जनगड, सातारा जिल्हा, महाराष्ट्र. ठीक आहे, साताऱ्यात सज्जनगडावर त्यांची समाधी आहे. त्यांचं नाव परीक्षेत विचारलेलं आहे खूप वेळेला, तर नारायण सूर्याजी ठोसर. ठीक आहे, नारायण सूर्याजी ठोसर असं समर्थ रामदासांचं पूर्ण नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे किंवा होती? तर ही गांधीजींची संकल्पना होती, जी पंडित जवाहरलाल नेहरूंनी असे म्हणजे खरोखर हे करून दाखवलेली आहे. ठीक आहे, तर गांधीजींची होती 2 ऑक्टोबर 1959, 2 ऑक्टोबर 1959ला पंचायत राज व्यवस्थेची सुरुवात राजस्थानमध्ये नागौर जिल्ह्यापासून झालेली आहे. ठीक आहे, सर्वात आधी पंचायत राज स्वीकारणारे राज्य विचारले जाते राजस्थान. ठीक आहे, जिल्हा विचारलं तर नागौर जिल्हा, राजस्थान. ठीक आहे, भारतामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे, जिची शिफारस बलवंतराय मेहता समितीने केली होती. आता भारतातील काही राज्य व केंद्रशासित प्रदेशामध्ये द्विस्तरीय पंचायत राज व्यवस्था आहे का? असेल तर मला कमेंट करून सांगायची आहे ती राज्य कोणती.
त्यानंतर प्रश्न आहे, नुकतंच भारताची 27वी नवरत्न कंपनी खालीलपैकी कोणती बनलेली आहे? तर कोणती बनलेली आहे या ठिकाणी? नुमालीगड रिफायनरी लिमिटेड ही भारताची 27वी नवरत्न कंपनी बनलेली आहे. त्यानंतर प्रश्न आहे, दिव्यांग व्यक्ती राष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? कोणास प्रदान करण्यात आले आहे? लेफ्टनंट सी द्वारकेश. ठीक आहे, लेफ्टनंट कर्नल सी द्वारकेश यांना दिव्यांग व्यक्ती राष्ट्रीय पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नुकतंच महाराष्ट्र राज्याचे नवे महाधिवक्ता कोण बनलेले आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न. ठीक आहे, 5 स्टार रेट करायचा आहे. मिलिंद साठे उत्तर असणार आहे. मिलिंद साठे हे महाराष्ट्र राज्याचे नवे महाधिवक्ता बनलेले आहेत. त्यानंतर प्रश्न आहे, फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती ठरलेली आहे? तर मीरा भाईंदर महानगरपालिका ही फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका ठरलेली आहे. महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? 29 महानगरपालिका आहेत. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आहे, हरिमाऊ शक्ती लष्करी सराव 2025 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक बी, राजस्थान. ठीक आहे, राजस्थान या ठिकाणी हरिमाऊ शक्ती लष्करी सराव 2025 आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महिलांसाठी शांतता आणि सुरक्षितता इंडेक्स 2025-26 यामध्ये भारताचा रँक कितवा आहे? कितवा आहे? तर 131वा रँक आहे. महिलांसाठी शांतता आणि सुरक्षितता निर्देशांक यामध्ये भारत 131व्या स्थानी आहे. त्यानंतरचा प्रश्न, नुकतंच तामिळनाडूच्या कोणत्या वस्तूला किंवा उत्पादनाला GI tag प्राप्त झालेला आहे? तर या ठिकाणी वरीलपैकी सर्व उत्तर असणार आहे. तामिळनाडूमधील कविंदपदी देशी साखर, थुयामल्ली तांदूळ, अंबा समुद्रम लाकडी खेळणी या तिन्ही वस्तूंना GI tag प्राप्त झालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न, 6 डिसेंबर 2025ला सार्क संघटनेच्या स्थापनेला किती वर्षे पूर्ण झाली? तर 40 वर्षे पूर्ण झालेले आहेत सार्क संघटनेच्या स्थापनेला. सार्क संघटनेचं मुख्यालय कुठे आहे? तर बघा नेपाळमध्ये काठमांडू या ठिकाणी आहे. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या ठिकाणी 24 प्रश्न पाहिलेले आहेत जे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. आता या प्रश्नांची आपण रिव्हिजन घेऊया. ही रिव्हिजन म्हणजे तुमची या व्हिडिओवरील परीक्षा असणार आहे. या परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत शेवटी मला कमेंट करून सांगायचं आहे. रिव्हिजन पूर्ण पाहायचे आहे. ठीक आहे, चला तर रिव्हिजन सुरू करूया. प्रश्न पहिला आहे बघा, महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचे वैज्ञानिक नाव काय आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, राटुपा इंडिका. त्यानंतरचा प्रश्न, पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव काय? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, नाथ सागर. त्यानंतरचा प्रश्न, बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, वर्धा.
त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी रेल्वे स्टेशन नाही? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, यापैकी नाही. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, 26 जुलै. पुढील प्रश्न, चंपारण्य सत्याग्रह, साराबंदी चळवळ, दांडी यात्रा, असहकार चळवळ यांना वर्षानुसार प्रथम ते शेवट अशा क्रमाने लावा. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, ABDC. त्यानंतरचा प्रश्न, चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, असहकार चळवळ. त्यानंतरचा प्रश्न, सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या ग्रंथातून घेतलेले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुंडक उपनिषद. त्यानंतरचा प्रश्न, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती प्राथमिक आर्थिक क्रिया नाही? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, यापैकी नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टीन. त्यानंतरचा प्रश्न आहे, वेन्ना, कोयना, भीमा, पंचगंगा, येरळा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, कृष्णा. त्यानंतर प्रश्न आहे, बक्सरचं युद्ध, प्लासीचं युद्ध, तिसरे पानिपत युद्ध, चौथे इंग्रज म्हैसूर युद्ध यांना पूर्वीपासून अलीकडच्या काळानुसार मांडणी करायची आहे. ठीक आहे, योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, BCAD. त्यानंतरचा प्रश्न आहे, नक्षल विरोधी अभियानासाठी गडचिरोली पोलीस दलाचे विशेषकृत दल कोणते आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, C60. त्यानंतर प्रश्न आहे, श्रीमद दासबोध व मनाचे श्लोक कोणी लिहिले आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, समर्थ रामदास. त्यानंतर प्रश्न आहे, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, महात्मा गांधी. त्यानंतरचा प्रश्न, नुकतंच भारताची 27वी नवरत्न कंपनी खालीलपैकी कोणती बनली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, नुमालीगड रिफायनरी लिमिटेड. त्यानंतरचा प्रश्न, दिव्यांग व्यक्ती राष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, लेफ्टनंट कर्नल सी द्वारकेश.
पुढील प्रश्न आहे, नुकतंच महाराष्ट्र राज्याचे नवे महाधिवक्ता कोण बनलेले आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, मिलिंद साठे. त्यानंतर प्रश्न आहे, फ्री वायफाय देणारी महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती ठरलेली आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, मीरा भाईंदर महानगरपालिका. त्यानंतर प्रश्न आहे, हरिमाऊ शक्ती लष्करी सराव 2025 कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, राजस्थान. त्यानंतरचा प्रश्न, महिलांसाठी शांतता आणि सुरक्षितता इंडेक्स 2025-26मध्ये भारताचा रँक किती आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, 131. त्यानंतर प्रश्न आहे, नुकतंच तामिळनाडूच्या कोणत्या वस्तूला किंवा उत्पादनाला GI tag प्राप्त झालेला आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी सर्व. शेवटचा प्रश्न आहे, 6 डिसेंबर 2025ला सार्क संघटनेच्या स्थापनेला किती वर्षे पूर्ण झाली? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 40 वर्षे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण अगोदर 24 प्रश्नांचं विश्लेषण म्हणजेच जवळपास 50 ते 60 प्रश्न तुमचे कव्हर केले. त्यानंतर 24 प्रश्नांची रिव्हिजन कम पेपर घेतलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत मला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून मला समजेल तुमचा या व्हिडिओमधून किती अभ्यास झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक शेअर करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.